हाय हॅलो नमस्कार, मी ज्योती बरकडे आपल्या सर्वांचे माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हा जो दिवस आहे तो आहे गुरुवारचा. तर आज गुरुवार पण आहे आणि आजच्या दिवशी अमावस्या पण आहे. त्यामुळे मग मी हळद आणि मिठाच्या पाण्यानं फरशी पुसणार आहे. त्यामुळे काय होतं, आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी कमी होते आणि घरात पॉझिटिव्हिटी वाढते. आणि तुम्हाला तर माहीतच आहे हळद ही सायंटिफिकदृष्ट्या किती औषधी आहे ती. त्यामुळे काय होतं, जेव्हा या पाण्यानं आपण फरशी पुसतो तेव्हा जरा फरशीवर छोटे मोठे जीवजंतू काय असतील तर ते पण मरून जातात आणि आपलं घर पण स्वच्छ होतं. आणि अमावस्येच्या दिवशी मी काय करते, आपल्या घरातील पूर्ण स्वच्छता करते. म्हणजे कसं, जर जिथं कुठं जाळी जळमटे वगैरे असतील तर ते काढून घेते. त्याचबरोबर दरवाजा, उंबरा, पूर्ण घर, जिना वगैरे हे रोज असतंच, तरी पण थोडंसं डीपली क्लीन करते मी. त्यामुळे काय होतं, या कचऱ्याच्या रूपात जी अलक्ष्मी असते आपल्या घरात ती बाहेर जाते. आणि तुम्हाला तर माहीत आहे, जिथं स्वच्छता व्यवस्थितपणा आणि नीटनेटकेपणा असतो तिथं लक्ष्मी नेहमीच येते. त्याचबरोबर अमावस्या पौर्णिमा आणि गुरुवारच्या दिवशी तुम्हाला माहीतच आहे मी हळदीचं लेपन वगैरे करते आणि छान अशी रांगोळी वगैरे काढते. आणि प्रत्येक स्त्रीने ही रांगोळी वगैरे छान काढलीच पाहिजे दररोज, कारण आपले प्रवेशद्वारच छान असेल तर तिथूनच माता लक्ष्मी आपल्या घरात येते. त्यानंतर मग मी घरातले सगळं आवरून घेतलं, भांडी आणि किचन कट्टा वगैरे साफ करून घेतला. आणि मला सवयच आहे की भांडी पूर्ण सुकल्यानंतरच वरती मांडणीवर लावायची. मग भांडी सुकल्यानंतर मी वरती मांडणीवर लावली आणि आज मला पूर्ण सगळे देव घासून स्वच्छ करायचे होते. त्याच्यामुळे पूर्ण किचन वगैरे साफ झाल्यानंतर करून झाल्यानंतर मग मी देव घासायला घेतले. तर इथं मी लिंबूनं देव घासत आहे. लिंबू आणि दही एकत्र मिक्स करून त्याने तांब्याचे पितळेचे देव घासल्यानंतर ते खूप छान निघतात. परंतु आता इथं माझ्याकडे दही नव्हतं, त्याच्यामुळं मी आज फक्त लिंबानेच देव घासलेले आहेत, तरीही ते खूप छान निघालेत. आज गुरुवार होता आणि अमावस्या पण होती, त्यामुळे म्हटलं आज वेळात वेळ देऊन देव पूर्ण घासून वगैरे स्वच्छ करावेत. आणि तशी तर दररोज देवपूजा कर होतच असते, परंतु कसं असतं दर गुरुवारी पूर्ण अशी डीपली वेळ देऊन छान अशी पूजा मी करत असते. देवघर वगैरे साफ करत असते, त्याचबरोबर देव वगैरे घासत असते, समया आरती वगैरे तांब्या सगळंच मी घासून स्वच्छ करत असते. त्यामुळे कसं होतं ना, गुरुवारचे पूर्ण पूजा करण्यासाठी माझे दीड ते दोन तास हे जातातच. इथं माझे पूर्ण देव घासून वगैरे झालेले आहेत आणि ते एका स्वच्छ कपड्याने पुसून मी इथं सुकण्यासाठी ठेवलेले आहेत. तोपर्यंत म्हटलं पूर्ण देवघर साफ करून घ्यावं. दर गुरुवारी मी जे देवघरात आपलं कापड टाकलेलं आहे ते बदलत असते. त्याचबरोबर आता हे पूर्ण देवघर एका कपड्यानं झटकून घेत असते आणि थोडंसं मोठं असल्यामुळे थोडंसं हलवून वगैरे त्याच्या खाली धूळ असेल पाठीमागं वगैरे सर्व झटकून घेत असते. हे देवघर अजून नवीनच आहे, त्याच्यामुळं एवढं काही खराब नाही वाटत आहे. त्याच्यामुळं मी अजून तरी असं ओल्या कपड्यानं वगैरे त्याला पुसायला सुरुवात नाही केलेली. जेव्हा खूप असं खराब वगैरे वाटेल तेव्हा घेईन पुसून. त्यानंतर मग मी देवपूजा वगैरे करून माझा जो तिसरा गुरुवार होता त्याची पूजा वगैरे मांडून घेतली, ते पोती वगैरे वाचून घेतली. आणि त्यानंतर दुपारी बघा पावसाचं इथं वातावरण झालेलं होतं. माझे कपडे वरती टेरेसवरती मी सुकत घातलेले होते, त्यामुळे मी वरती गेले. आणि हा टेरेसवर जाऊन आमचा व्ह्यू कसा दिसतोय ते तुम्ही बघू शकता.
छान असं वरती वातावरण झालेलं होतं आणि पावसाळ्यात अजून छान व्ह्यूज वरून दिसतो, तोही मी तुम्हाला दाखवेन. तर कपडे वगैरे घेऊन खाली येईपर्यंत एक पार्सल आमचं खाली आलेलं होतं. तर आम्ही फ्लिपकार्टवरून एक वस्तू मागवलेली होती. ती काय मागवलेली होती हे जानू तुम्हाला दाखवेलच. तर हा बोट कंपनीचा ब्लूटूथ स्पीकर आम्ही ऑनलाईन मागवलेला आहे. तर आयुषचं बऱ्याच दिवसापासून चाललेलं की पप्पा आपल्याला ब्लूटूथ स्पीकर मागवा, मला मोठ्या आवाजात गाणी ऐकायची आहेत, कारण होम थिएटर वगैरे आमच्याकडे काही नाही आहे आणि त्याला मोठ्या आवाजात गाणी ऐकायची होती आणि त्याचं बऱ्याच दिवसापासून चाललेलं पप्पा हा स्पीकर ऑनलाईन मागवा. त्यामुळे मग परवा त्याचं पाठीमागं लागून पप्पांकडून हा स्पीकर मागवून घेतला. तर छान भेटला हा स्पीकर आम्हाला. त्याचा व्हॅल्यूम वगैरे भरपूर मोठा आहे आणि त्याचबरोबर त्याचं चार्जिंग पण खूप वेळ टिकतं आहे. एक मला वाटतं एकदा चार्जिंग केलं की ते बारा तास टिकते. त्याच्यामुळं छान वाटला हा स्पीकर मला. त्याचबरोबर आता वेळ झालेली होती संध्याकाळची आणि आता मी लागलेली होती संध्याकाळच्या तयारीला. तर आज जेवणात मी मटकीची भाजी बनवणार होती.
दुपारचे वरण भात तसं शिल्लक होतं, त्याच्यामुळे मग भात वगैरे नव्हते करणार. तर मटकीची भाजी करण्यासाठी मी पहिल्यांदा मटकी धुवून वगैरे चांगली भाजून एका ताटामध्ये काढून घेते आणि त्याच्यानंतर मग कढईमध्ये कांदा टोमॅटो वगैरे टाकत असते. तर इथं कांदा एवढा तिखट होता की माझ्या डोळ्यातून अक्षरशः पाणी चाललेलं होतं. मटकी भाजीपर्यंत मी इकडं कांदा वगैरे चिरून घेतला, त्याचबरोबर टोमॅटो वगैरे पण चिरून घेतलं आणि इकडं मर मटकी माझी परतायचीच चाललेली होती. आणि इथं जान्हवीचं बघा काय चाललं आहे ते, कारण मी स्वयंपाक करत असताना असं ना तिला कढईत वगैरे काही भाजायला परतायला किंवा मग चपाती वगैरे भाजायला खूप आवडतं. तिला मी करून देत नसते कारण अजून ती खूपच लहान आहे, पण तरी पण तिला मी जवळ असली की आई मला थोडंसं करू दे, थोडंसं तरी हलवू दे, असं तिचं चाललेलंच असतं. मग थोडंफार ती करते. खरं तर लहान मुलांना गॅसजवळ सेफ्टी नसतेच, परंतु कसं असतं ना, याच वयात त्यांना नवीन काहीतरी शिकण्याची किंवा नवीन काहीतरी करण्याची आवड असते. आणि आपण जर सारखं त्यांना म्हटलो प्रत्येक गोष्टीला म्हणजे हे करू नको ते करू नको, तर त्यांचा कसा आत्मविश्वास थोडासा कमी झाल्यासारखा होतो. म्हणून मग मी काय करते, मी जवळ असताना सर्व काळजी घेऊनच तिला थोडंफार करायला लावते आणि जेव्हा तळायचं वगैरे असते तेव्हा तर मग मी अजिबात येऊन देत नाहीत हे गॅसजवळ. तर आता इथं मी ना खीर बनवते. आज म्हटलं उपवास आहे तर काहीतरी नैवेद्यासाठी गोड बनवावं, त्याच्यासाठी मग मी शेवयाची इथं खीर बनवते. त्यासाठी मग मी इथे तूप टाकलेलं आहे आणि तुपामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, तर ते ड्रायफ्रूट्स छान असे तळून घेते मी आणि त्याच्यानंतर मग ते ड्रायफ्रूट्स एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच तुपामध्ये मग शेवया टाकून छान अशा भाजून घेते. छान अशा ब्राऊन होईपर्यंत भाजून घेते आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दूध वगैरे टाकते, साखर टाकते, विलायची टाकते आणि जे आपले तळलेले ड्रायफ्रूट्स वगैरे आहेत ते पण टाकते. मला स्पेशली ही खीर खूप आवडते, त्याच्यामुळं मी सारखी करतच असते आणि करण्यासाठी पण अजिबात वेळ लागत नाही, पटकन होते. त्याच्यामुळं स्वीट करायचं म्हटलं की माझ्याकडे ही खीर ठरलेलीच असते. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.